नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र लव्ह जिहाद विरोधी कायदा करणारे देशातील दहावे राज्य होणार. महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधात कायदा करण्यात येणार आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेली समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेले धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवणार आहे. त्यानंतर कायद्याचा मसुदा तयार केला जाईल. याआधी उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा आणि छत्तीसगड या नऊ राज्यांनी लव्ह जिहाद विरोधात कायदा लागू केलाय. भाजपाचे नेते आणि मंत्री नितेश राणे तसेच विविध हिंदू संघटनांनी महाराष्ट्रातही असा कायदा लागू करण्याची मागणी केली होती. राज्यातील धर्मांतरांच्या वाढत्या तक्रारीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लव्ह जिहाद विरोधी कायदा करण्याची ग्वाही दिली होती. त्या अनुषंगानं राज्य सरकारनं ही विशेष समिती गठीत केली आहे. या समितीत महिला व बालकल्याण विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव, गृह विभागाचे सचिव आणि गृह विभागाचे विधी सचिव सदस्य असतील. समितीच्या अभ्यासानंतर कायद्याचा अंतिम मसुदा तयार केला जाईल आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल. विशेष समितीचा अहवाल आणि शिफारसीनंतर महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू केला जाणार आहे.